आंब्याला जाग्यावर कलम केलेली कशी फुटतात किंवा कसं असतं ते बघायचं आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपण 25 दिवसापूर्वी याला मागं एक व्हिडिओ टाकला होता, कलम कशी बांधायची म्हणून, आणि ती आता कलम फुटायला लागलेली आहेत, फुटलेली आहेत. बघा हे कसं आलं बघा हे कोंब, आणि हे असं सगळंच आता फुटलं. जवळजवळ 5-10% वाया जात असतं, पण जवळजवळ आता हे बरंच आपण हे बांधलेलं आहे. ह्याला केशर आंब्याच्या काड्या बांधलेल्या आहेत. आणि हे कसं फुटलं आहे बघा, जवळून दाखवतो बघा ही कसं आहे. बरंचसं 90%